तर आपण पाहतोय मावळमधली ही सगळ्यात मोठी दुर्घटना. मावळमध्ये कुंडमळ्यामध्ये हा जो पूल आहे या कुंडमळ्या परिसरातला जो इंद्रा इंद्रायणीच्या वर बांधण्यात आलेला आहे हा पूल अचानक कोसळला आणि फॅब्रिकेटेड पूल होता, हा अत्यंत जुना होता, तीस वर्षांहून अधिक जुना असा हा पूल होता आणि हा पूल कोसळलेला आहे. दोन जणांचा मृत्यू आतापर्यंत झाल्याची नोंद करण्यात आलेली आहे. मंत्री गिरीश महाजन हे सुद्धा नुकतेच घटनास्थळी त्यांनी भेट दिलेली आहे आणि अंदाजे चाळीस जण वाहून गेल्याची स्थानिकांची माहिती आहे. तसंच आज रविवार होता आणि आता शाळा लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे आधी फिरायला जाण्यासाठी आपल्या लहान मुलांना घेऊन इथं पर्यटक आले होते आणि खरं तर आजूबाजूची जी पर्यटन स्थळं आहेत ती पावसाचा धोका पाहता बंद ठेवण्यात आली होती आणि त्यामुळे याच परिसरात या कुंडमळ्यामध्येच जास्त पर्यटक संख्या होती आणि ह्या पुलावर काही पर्यटक असताना या पर्यटकांचा भान सहन झाला नाही आणि त्यामुळे पूल कोसळला. तर इंद्रायणी नदी पूल दुर्घटनेची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा दखल घेतलेली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोनद्वारे या पुलाच्या दुर्घटनेसंदर्भात संवाद साधलेला आहे. या पुलाच्या अपघातासंदर्भातली माहिती घेतलेली आहे. तसंच आवश्यक ती सगळी मदत करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील मुख्यमंत्र्यांसोबत फोनवरून चर्चा केलेली आहे. आपण पाहतोय अगदी केंद्र सरकारनं देखील या दुर्घटनेची, या अपघाताची दखल घेतलेली आहे आणि सर्वतोपरी मदत केंद्राकडनं देण्यात येईल या दुर्घटना संदर्भात असं सुद्धा आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलंय. आपण पाहतोय खासदार सुप्रिया सुळे सुद्धा इथे येऊन भेटून गेल्या. तसंच मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा घटनास्थळी भेट दिली आणि मृतांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत मृतांच्या नातेवाईकांना जाहीर केलेली आहे. तर राज्य शासनाकडून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांच्या मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तसंच जखमींचा जो खर्च आहे तो सुद्धा आता राज्य सरकारच करणार आहे. मुख्यमंत्र्यांनी तशी घोषणा केलेली आहे. मंत्री गिरीश महाजन या घटनास्थळी पाहणी करण्यासाठी आले होते आणि त्यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी ही माहिती दिलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा दुर्घटनाग्रस्त भागाची पाहणी केली आणि दुर्घटनाग्रस्तांच्या कुटुंबाला धीर दिला. मावळमध्ये पूल कोसळला, तीन जणांचा मृत्यू यात झालेला आहे. घटनास्थळी उपस्थित राहून याची चौकशी सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. तसंच घटना दुर्घटनाग्रस्तांच्या अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांना सहकार्य करण्याचे आदेश आता तिथल्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत.
सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका. फॅमिली कुठे आहे? फॅमिली कुठे आहे?
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे, फक्त जावई आणि नातू आहेत.
हा, सापडेल सापडेल, तुम्ही काळजी करू नका. सापडेल सापडेल. काय किती कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज पडल्यावर तर हां.
ब्रिजवर होते. तुम्ही काळजी करू नका.
माझी जीजू आणि त्यांचा मुलगा नाही सापडत.
सापडेल सापडेल बेटा, कदाचित बेटा बेटा त्या बाजूला असेल, त्या बाजूला असू शकतो ना राजा. फोन हरवला असेल, नेगेटिव्ह, तुम्ही काळजी करू नका. समोरच्या बाजूला असू शकतो ना बेटा. सापडेल सापडेल, तुम्ही काळजी.
तर अपघाताच्या घटना अतिशय वेदनादायी आहेत. शरद पवार यांनी यांच्या गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ही प्रतिक्रिया दिली. ऐकूयात काय म्हणाले जितेंद्र आव्हाड.
उत्तरेकडे हरिद्वाराच्या केदारनाथ इथे एक हेलिकॉप्टर कोसळलं. ते सरतं नाही सरतं तर आता बातमी येते की मावळमध्ये हे साका म्हणजे ब्रिज कोसळून काही जण पाण्यामध्ये वाहून गेली आहेत. देवाच्या मनात काय मला माहित नाही, पण या सगळ्या बातम्यांनी मनाला वेदना होतात. याचं फक्त एवढंच सांगू शकतो की ज्यांची ज्यांची माणसं गेली असतील, ज्यांच्या घरात आज दुःखाचा डोंगर कोसळला असेल, त्यांना ईश्वर ते सहन करण्याची ताकद देवो, मृतात्म्यांना शांती मिळो, एवढंच या ठिकाणी बोलू.
तर या दुर्घटनेमध्ये अडकलेल्या अडतीस नागरिकांना वाचवण्यात यश आलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिलेली आहे आणि घटना अत्यंत दुर्दैवी आहे. नक्कीच या संदर्भात सगळी चौकशी होईल, दोषींना सोडण्यात येणार नाही. मंत्री आशिष शेलार यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले अडतीस लोकांना सुरक्षित बाहेर काढले. एन डी आर एफची टीम, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. दोन लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सहा लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडलेत, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते.
दुर्दैवी घटना आहे, अपघात आहे. यात एकही जीव जाता कामा नये. जे दुर्भाग्याने सगळ्या माहिती समोर माझ्याकडे आलेल्या नाहीत, पण घटनाग्रस्त जे कोणी असतील त्यांच्या दुःखात तर आपण सगळेच सहभागी आहोत. घटनेत अजून दुखापत, इजा जानमाल हानी होऊ नये ही अपेक्षा आहे. प्रशासन तसं कर्तव्य आणि कर्म करतंय. या सगळ्यातून घटना घडली ती का, कशामुळे, कारण काय याची चौकशी व्हावी अशी अपेक्षा आहे.
तर अत्यंत जुना हा फॅब्रिकेटेड पूल आणि जवळपास पन्नास ते शंभर पर्यटक या पुलावर उभे होते आणि त्या क्षणी भार सहन झाला नाही आणि त्यामुळे ओव्हरवेट होऊन हा पूल जो आहे या अधिकच्या भारानं हा पूल कोसळला आणि ही दुर्घटना झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. तर काही जण वाहून गेले, काहींना वाचवण्यात यश आलेलं आहे. आमदार सुनील शेळके यांनी या घटनास्थळाची पाहणी केली होती तेव्हा त्यांनी ही माहिती दिली.
प्रथमदर्शनी असं सांगण्यात येतं की तिथं जो ब्रिज होता लोखंडी तो फार अ, सडलेला होता आणि त्याच्यातनं जास्त लोक तिथं उभे राहिले आणि मोटरसायकल पण जात होत्या, त्या बोजाने ते अ, खाली पडला. तिथं आठ कोटीचा एक ब्रिज ऑलरेडी मंजूर आहे, पण त्याच्याबद्दलची इत्यंभूत सगळी माहिती नीटपणे कलेक्टरला अ, द्यायला सांगितलेली. कलेक्टर म्हणले काही काळामध्ये तुम्हाला देतो.
नहीं, यहाँ पे जो आपको छोटा सा ब्रिज दिख रहा है वो यहाँ के फार्मर लोगों को जाने आने के लिए, पैदल जाने आने के लिए इसका पूरा तीस साल पहले अरेंजमेंट किया था। लेकिन यहाँ पे ज़्यादा पर्यटक लोग, टू व्हीलर वाले लोग उसके बीच में आके जिस टाइम आने का एक टाइम हुआ था वो पूरा इकट्ठा सौ डेढ़ सौ लोग आने के बाद उसके ऊपर ज़्यादा लोड होके नीचे फैल गया है। अभी दो लोगों की मौत हुई है। बचाव कार्य यहाँ पे एन डी आर एफ का, पिंपरी चिंचवड पुणे कॉर्पोरेशन का पूरे तरफ से यहाँ पे सहयोग है। लेकिन यहाँ पे पर्यटकों को यहाँ पे टू व्हीलर आने के लिए मचाव किया था, यहाँ पे प्रतिबंधन किया था, फिर भी लोग यहाँ पे आते तो अभी क्या ऐसा इंसिडेंट होना अच्छा नहीं है, लेकिन लोगों ने भी समझना चाहिए था।
तर प्रशासनाचा निष्काळजीपणा भोवला. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सरकारवर या दुर्घटनेनंतर टीका केलेली आहे आणि पूल कोसळल्यानं ही दुर्घटना झाली आहे. बचाव कार्य हे महत्त्वाचं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेविषयी बोलताना सांगितलं.
ग्रामस्थांनी वारंवार नवीन पुलाची मागणी केली होती, मात्र लोकप्रतिनिधींनी ही मागणी साफ धुडकावून लावली. लोकप्रतिनिधींना या सगळ्या जीवांशी काही फारसं घेणं देणंच जणू नाही अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली. विशेष या पुलावर असणारा जो काही रस्ता आहे, पूल सुरू होताना आणि संपताना दोनही बाजूंनी किमान सूचना फलक लावणं तरी गरजेचं, मात्र या पुलावर साधा सूचना फलक सुद्धा नव्हता. त्यामुळे या घटनेत जे बळी गेलेले आहेत हे बळी नैसर्गिक नाही, तर इथल्या शासन प्रशासनाच्या हलगर्जीपणाने घेतलेले बळी आहेत.
आता मी विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि पोलीस कमिशनर यांच्याशी बोललो आहे. आत्ता प्राथमिक माहिती एवढीच आहे की हा पूल तुटलेला आहे, त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाले, त्या जखमींना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि त्यासोबत काही लोक अडकलेले आहेत, त्यांच्याकरता एन डी आर एफची टीम त्या ठिकाणी पोहोचते आहे, त्यांना रेस्क्यू करण्याकरता. काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, अजून त्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालेलं नाही किंवा कॅज्युअलिटीजच्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालं नाही, त्यामुळे या क्षणाला त्याबद्दल बोलणं हे योग्य ठरणार नाही.
तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक्सपोस्टवर या कुंडमेळा या दुर्घटना दुर्घटनेविषयी आपल्या संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. मृतांच्या कुटुंबियांप्रती आपल्या संवेदना आहेत, शोकसंवेदना अमित शहा यांनी व्यक्त केल्या आहेत. तर पुण्यातील पूल कोसळल्याची घटना अतिशय दुर्दैवी असल्याचं अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आपण संपर्क साधून आहोत आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत, सद्यस्थिती जाणून घेतली असं अमित शहा यांनी म्हटलं. तर एनडीआरएफच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अनेक जीव वाचवलेले आहेत अशी माहिती अमित शहांनी आपल्या एक्सपोस्टमध्ये दिली आहे. तर ज्यांनी आप्त स्वकीयांना गमावलेला आहे त्यांना सर्व कुटुंबियाप्रती माझे शोक संवेदना त्यांनी संवेदना सुद्धा व्यक्त केलेल्या आहेत. तर जखमींची प्रकृती लवकर बरी व्हावी ही प्रार्थना सुद्धा अमित शहांनी केली. तर शरद पवार यांनी सुद्धा या पूल दुर्घटनेविषयी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी एक्सपोस्ट करत इंद्रायणी नदीवरील पूल कोसळण्याची घटना अतिशय दुःखद असल्याचं एक्सपोस्टमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि पोलीस यंत्रणा तसंच एनडीआरएफ तर्फे बचाव कार्य सुरू आहे. तर पर्यटकांना वाचवण्यात यश यावं आणि जखमींना योग्य ते उपचार मिळावेत अशी प्रार्थना देखील शरद पवार यांनी केली आहे. दुर्घटनेमध्ये ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यांना श्रद्धांजली आणि कुटुंबियांप्रती सहवेदना आपण व्यक्त करत असल्याचं शरद पवारांनी पोस्टमध्ये म्हटलंय. तर आदित्य ठाकरे यांनी सुद्धा या घटनेविषयी तीव्र दुःख व्यक्त केलंय. मावळ तालुक्यातील दुर्घटनेवर ठाकरेंनी एक्सपोस्ट केलेली आहे. तसंच ही घटना अतिशय धक्कादायक आणि तितकीच मनाला वेदना देणारी आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. वाहून गेलेल्या पर्यटकांना वाचवण्यात बचाव पथकाला यश मिळावं ही प्रार्थना आदित्य ठाकरे यांनी केली आहे. मावळ तालुक्यातील दुर्घटना धक्कादायक आहे, वेदना देणारी आहे असं त्यांनी म्हटलंय.
तर या दुर्घटनेवर रोहित पवार यांनी तीव्र दुःख व्यक्त केलेलं आहे. पाहुयात काय म्हणतात रोहित पवार. इंद्रायणी पुलावरील इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळून झालेली दुर्घटना ही दुर्दैवी आहे असं रोहित पवार यांनी म्हटलंय. तर विमान दुर्घटनेतून सावरतो न सावरतो तोच आणखी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे, याबद्दल त्यांनी अतीव दुःख व्यक्त केलं. वाहून गेलेले सर्व पर्यटक सुरक्षित असावेत, सुखरूप परत यावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना त्यांनी केली. तर मृत्यू झालेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. दुर्घटना का घडली याची सखोल चौकशी करण्यावी करावी अशी मागणी सुद्धा रोहित पवार यांनी केली आहे. अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी काळजी प्रशासनानं घ्यायला हवी. राज्य शासनाकडून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांचा जमी खर्च मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर जखमींचा सगळा वैद्यकीय खर्च जो आहे हा खर्च राज्य शासन करणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी ही महत्त्वाची घोषणा केली. गिरीश महाजन यांनी या संदर्भात माहिती सुद्धा दिली आहे.
जे जे जखमी आहेत त्यांना शासनातर्फे सर्व त्यांचा खर्च केला जाईल. जे मृत पावलेले आहेत त्यांच्या परिवारजनांना, त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये हे नियमाप्रमाणे जे आहेत ते त्या ठिकाणी दिले जातील. मुख्यमंत्री महोदयांनी ती गोष्ट केलेली आहे. जवळपास बत्तीस ते पस्तीस जण या ठिकाणी ऍडमिट आहेत, पण ते आउट ऑफ डेंजर आहेत. फार त्याच्या जीवाला धोका नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. आपण बघतो की हा पदचाऱ्यांसाठी चालणारा पूल होता, चालण्यासाठी पूल होता, जुना होता, एकोणीसशे ब्याण्णव पासून हा पूल झालेला होता. परंतु खूप मोठी गर्दी, कारण आज पाऊस पडतोय, सुटी आहे, पर्यटकांची मोठी गर्दी आहे आणि त्यामुळे खूप गर्दी या पुलावर झाली. म्हणजे एवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा लोक त्याच्यावर एवढे उभे राहिलेत आणि म्हणून हा पूल त्या ठिकाणी कोसळला आणि त्यातून ही दुर्दैवी घटना घडलेली आहे.
तर या संदर्भात अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपण थेट जातोय घटनास्थळी. आमचे प्रतिनिधी अविनाश परबत तिथे घटनास्थळी आढावा घेतात. अविनाश, आता सध्या काय परिस्थिती आहे? कारण आता अंधार पडलेला आहे, पाऊस सुद्धा तिथे सुरू असेल, मात्र आता सुद्धा बचाव कार्य सुरूच ठे ठेवण्यात येईल. रात्र झाली, अंधार झाला तरी सुद्धा बचाव कार्य सुरू ठेवू असं गिरीश महाजन यांनी सुद्धा म्हटलं होतं. काय परिस्थिती आहे सध्या तिथे?
हां, आत्ताच जित जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी जे आहेत त्या या ठिकाणी प पोहोचलेले आहे आणि अजून अंधार पडला असताना देखील अंधार पडला तरी देखील या ठिकाणी रेस्क्यूचं काम जे आहे ते चालू आहे. आपण पाहतो अशी भली मोठी क्रेन जी आहे ते कोसळलेला पूल काढण्याच्या साठी लावण्यात आलेली आहे. त्यामध्ये आता पूल जो आहे तो वरती उचलण्यात यश जे आहे ते या रेस्क्यू टीमला आलेलं आहे. आत्तापर्यंत साधारण तीन साडेतीन वाजल्याच्या नंतर जी घटना झाली त्यानंतर त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये क्रेन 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 लावल्या होत्या लहान, परंतु त्याच्यामधून देखील ह्या पूल उच उचलता आला नव्हता. परंतु आता एक पाचशे टनहून अधिक ज्याची ज्या क्रेनची कॅपॅसिटी आहे उचलण्याची त्या क्रेनला बोलवण्यात आलेलं आहे, पाचारण करण्यात आलेलं आहे. आणि त्या क्रेनच्या माध्यमातून आता जो आपण पाहू शकतो की जो ढासळलेला पूल आहे तो उचलण्यात यश आलेलं आहे. आता हा पूल बाजूला घेतील साधारण पुढच्या एक ते दोन तासामध्ये जे आहे हे हा पूल बाहेर काढून या पुलाखाली कोणी अडकले आहे का याची पुष्टी करण्यात येईल आणि त्यानंतर जे आहे काम थांबवण्यात येईल. परंतु साधारण पाच तासापासून चालू असलेल्या या रेस्क्यू कार्याला आता काही प्रमाणामध्ये यश आलं आहे असं म्हणता येईल. स्नेहा,
नक्कीच आणखी किती जखमींना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्यांना आणखी किती जणांना खरं तर रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे? अविनाश.
खरं तर हे ही जी घटना झाली ही खूप मोठी होती. प्रत्यक्षदर्शींकडून खरं तर पन्नास एक लोक वाहून गे पन्नास एक लोक या पुलावर होती. काही जणांकडून शंभर एक जण या पुलावर होते आणि पूल कोसळला त्यावेळेस या पुलावर पन्नास जण असल्याचा दावा काही जणांनी केलेला आहे. परंतु आता साधारण ज्यानुसार माहिती कळते त्यापैकी चार ते पाच जण जे आहेत ते चार ते पाच जण वाहून गेले असले तरी दोन जणांचा मृत्यू आहे मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती आमदार सुनील शेळके यांनी दिली होती. त्यामुळं शासकीय किंवा प्रशासनाकडून अधिकृत आकडा जो आहे तो आता साधारण पुढच्या एक ते दीड तासामध्ये येईल असं असं आपण म्हणू शकतो. परंतु आत्ता जो आहे शा कोणताही शासनाकडून अधिकृत आकडा जो आहे तो पुढं आलेला नाही आहे. परंतु आता क्रेन जी क्रेनच्या साहाय्याने हा ढासळलेला पूल जो आहे तो बाजूला करण्यामध्ये काहीसं यश जे आहे ते प्रशासनाला आलं आहे, रेस्क्यू टीमला आलेलं आहे.
नक्कीच अविनाश, आणखी एक महत्त्वाचं खरं तर जे पर्यटक तिथे आले होते आणि ज्या पर्यटकांचे नातेवाईक खरं तर या पूल कोसळल्यानंतर नदीच्या प्रवाहात वाहून गेले होते, खरं तर आता ते सगळे पर्यटक त्यांचे नातेवाईक जे वाहून गेले आहेत ते सगळे चिंतेमध्ये आहेत आणि आपले आप्तस्वकीय कधी सापडणार, त्यांच्याविषयी आपल्याला नक्की बातमी माहिती कधी मिळणार या खरं तर विवंचनेत सापडलेले आहेत, या चिंतेत सापडलेले आहेत. आणि खरं तर या सगळ्यांची व्यवस्था आता कशा प्रकारे केली जाणार आहे, कारण जोपर्यंत त्यांना त्यांच्या आप्तस्वकीयांची माहिती मिळत नाहीये, त्यांची खुशाली ख्याली कळत नाही, तोपर्यंत अशाच उद्विग्न अवस्थेमध्ये हे सगळे राहणार आहेत. अनेक महिला तिथे आहेत, पुरुष आहेत ज्यांचे नातेवाईक खरं तर वाहून गेले आहेत, अनेकांची लहान मुलं सुद्धा आहेत, त्यामुळे नक्कीच इथे वातावरण जे आहे ते अतिशय चिंताग्रस्त आहे.
हो, नक्कीच. कारण की यामध्ये कोण वाहून गेलेला आहे आणि कोण किती जखमी आहे हा आता आकडा किंवा याचं कन्फर्मेशन जे आहे ते प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं नाही. कारण की प्रशासनाकडून सर्वात महत्त्वाचं जे काम आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे की हा पूल काढून त्या पुलाखाली कोणी जखमी अवस्थेत कोणी आहे का नाही याची हे याचं हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जस जशा प्रकारे जखमी निघ बाहेर काढण्यात येत आहे त्या जखमींना जवळपासच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात येत आहे आणि त्यांच्यावर उपचार तात्काळ उपचार सुरू करण्यात येत आहे. त्यामुळं सध्या तरी किती जणांना किती जणांचा मृत्यू झाला हा प्रशासनाकडून पुढच्या काही तासामध्ये प्रशासनाकडून सांगण्यात येईल. परंतु ही जी दुर्दैवी घटना आहे त्यामुळं नक्कीच संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी ही घटना आहे. स्नेहा,
नक्कीच. आता अविनाश, खरं तर अंधार तर झालेला आहे, आणखी दोन ते दोन जणांचा मृत्यू सुद्धा यात झालेला आहे. सगळे खासदार, मंत्री आणि या भागातले आमदार या पुला या दुर्घटनास्थळाला भेट देऊन गेलेले आहेत. आणखी कुणी येण्याची शक्यता आहे का? कारण आता रात्र तर झाली आहे, त्यामुळे आणखी कुणी येण्याची शक्यता आहे का? का असंच हे कार्य अखंड सुरू राहणार आहे जोपर्यंत सगळे मिळालेले आहेत किंवा सगळे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत याची पुष्टी होत नाही तोपर्यंत?
स्थानिक आमदार असेल, माजी आमदार असेल, नगर स्थानिक नेते या सर्वांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. अनेक आमदार जे आहे ते या ठिकाणी थांबलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे देखील घटनास्थळावर थांबून आहे. संपूर्ण घटनेची माहिती जी आहे त्यांच्याकडून देण्यात येत आहे आणि कशा प्रकारे अजूनही यामध्ये कोणालाही काही जखमींना असेल किंवा त्यांच्या परिवाराला काही मदत लागते का यासाठी हे या ठिकाणी थांबलेले आहे. पुढच्या एक ते दोन तासामध्ये ही संपूर्ण कारवाई थांबेल अशी आशा आहे. कारण की आता पूल जो आहे पूल एकदा बाहेर काढल्यानंतर त्याखाली कोणी दबलं आहे का हे याचं हे पाहिल्या पाहिल्यानंतर रेस्क्यू टीम जे आहे ते आपलं काम थांबवणार आहे. आता सध्या तरी कोणी असं नाही असं सांगण्यात जरी येत असलं तरी पूल काढल्यानंतरच आपल्याला ते पाहावं लागणार की याखाली कोणी अडकलं आहे की नाही.
अविनाश, खरं तर तू मघाशी पण याचं कव्हरेज करताना म्हणालास, याचं वार्तांकन वृत्तांकन करताना म्हणालास की जे क्रेन आहेत, दोन ते तीन क्रेन, मोठ्या अगदी क्रेन सुद्धा मागवण्यात आलेले आहेत, मात्र अजूनही काढण्यात यश आलेलं नाहीये सांगाडा बाहेर. अविनाश, काय अडचणी येतात? खरं तर रात्र झालेली आहे, आपण क्रेन सुद्धा या व्हिज्युअल्समध्ये पाहतोय, मोठ्या मोठ्या क्रेन मोठ्याला आलेल्या आहेत आणि या पुलाचा सांगाडा जो आहे, जो खचला होता, जो पडला होता, कोसळला होता, तो बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. मात्र काय नक्की अडचणी येतात यात?
जर आपण पाहतोय हा पूल कोसळून कुंडमळ्यामध्ये हा इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. तसंच एन डी आर एफच्या टीमला अडतीस जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. या सगळ्यांवर उपचार सध्या सुरू आहेत. तसंच या सगळ्यांची प्रकृती सध्या धोक्याच्या बाहेर आहे असं सुद्धा वैद्यकीय टीमकडनं सांगण्यात आलेलं आहे. तर पवना रुग्णालयामध्ये या सगळ्या अपघातातील मृतांना दाखल करण्यात आलेला आहे. मावळमध्ये कुंडमळ्यामध्ये हा पूल कोसळलेला आहे. तसंच इथे हा पर्यटन स्थळ आहे. खरं तर अतिशय प्रसिद्ध असं हे पर्यटन स्थळ आणि अतिशय दुर्दैवी घटना ही मावळ तालुक्यात घडलेली आहे. आणि कुंडमळा पर्यटन स्थळी लोखंडी पूल जो फॅब्रिकेटेड पूल होता हा लोखंडाचा फॅब्रिकेटेड पूल कोसळलेला आहे आणि यात पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. काही पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. तर मृतांचा अधिकृत आकडा आता दोन असा सध्या तरी सांगण्यात येतोय. तर घटनेत सुमारे पंचवीस पेक्षाही जास्त जण वाहून गेलेत, कारण ज्यावेळी पूल कोसळला त्यावेळी पन्नासहून अधिक जण, पन्नास ते शंभर जण खरं तर या पुलावर होते आणि गाड्या सुद्धा या पुलावरून जात होत्या आणि त्यामुळे भार सहन झाला नाही आणि अधिकच्या भारामुळे आधीच मुळापासून जुना आणि अत्यंत कमकुवत असलेला हा पूल कोसळला आणि त्यानंतर तातडीनं या घटनेची माहिती मिळताच एन डी आर एफची टीम दाखल झालेली आहे. तसंच स्थानिकांच्या मदतीनं बचाव कार्य, मदत कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. खरं तर या सगळ्यात मुख्य अडचण अशी आहे की आता तीन साडेतीनच्या सुमारास दुपारी हा पूल कोसळला आणि त्यानंतर लगेचच काही वेळातच बचाव दल इथं दाखल झाली आणि मदत कार्य इथे सुरू झालं. मात्र आता अंधार होतोय, पण तरी सुद्धा अंधारात सुद्धा रात्री झाल रात्र झाली तरी सुद्धा बचाव कार्य सुरू राहील असं आश्वासन मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेलं आहे. नुकतंच त्यांनी घटनास्थळी भेट दिली होती.